I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील रुपीनगर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं पडघम वाजणार आहे. त्यामुळे सध्या माजी नगरसेवक तसेच इच्छुक कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रभागात कामकाजाचा सपाटा लावलेला सध्या पाहायला मिळतोय. कोणी परिसरात रक्तदान शिबिराच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, तर कोणी परिसरातील आपण केलेल्या कामकाजाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तसेच आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील रुपीनगर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भोसरी विधानसभेचे संघटक दादासाहेब सुखदेव नरळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक वर्षी रुपीनगर तळवडे या भागातील नागरिकांसाठी आरोग्याच्या निगडीत असलेल्या शिबिराचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील रुपीनगर तळवडे येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला महाविकास आघाडीचे स्थानिक नेते उपस्थित होते. तसेच या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे स्थानिक नेते व महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच भोसरी विधानसभेचे संघटक दादासाहेब सुखदेव नरळे यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांचा सत्कार समारंभ पार पडला. तसेच या शिबिरात नागरिकांच्या विविध आजारांवरती उपचार करण्यात आले. तसेच नागरिकांना चष्मे वाटप करण्यात आले. रुपीनगर तळवडे या परिसरात महाआरोग्य शिबिर आयोजित केल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळते. या शिबिराला तळवडे रुपीनगर परिसरातील जवळपास चार ते पाच हजार नागरिकांनी या शिबिरात सहभागी होऊन या शिबिराचा लाभ घेतलाय. तसेच या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असा पाहायला मिळतोय.
नमस्कार. आज अ, दादासाहेब नरळे अ, यांच्यामार्फत अ, हिर- अ, हि- हिंदू हृदय सम्राट अ, व- स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अ, दरवर्षी जो दादासाहेब उपक्रम घेतात तो खरंच खूप छान उपक्रम असतो. दरवर्षी आम्ही येतो आणि दादांचा अ, जो ह्या वार्डातला जो त्यांचा का कार्यक्रम आहे तो खूप छान रित्या पार पडतो. खूप उत्प उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतो आणि गेल्या वेळेस आम्हाला खूप चांगले रिझल्टही लोकांनी सांगितले होते, कारण आम्ही आयुर्वेदिक क्षेत्रात काम करतो आणि जे अडतीस प्रकारचे जे सगळे रिपोर्ट आपण चेक करतो तर त्या लोकांना जे काउन्सिलिंग करतो, काय खायचं आहे काय नाही, ह्या गोष्टी त्यांना खूप आवडतात. जर्मन टेक्नॉलॉजी मशीनच्या सहाय्याने ह्या सगळे चेकअप होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे जे डॉक्टर आहेत डॉक्टर प्रवीण बडे सर, तर त्यांचं पी एच डी झालेलं आहे आयुर्वेदात आणि ह्या वर्षी त्यांना पद्मश्री आणि नोबेलसाठी नामांकन आहे. आणि अति अतिशय प्रतिष्ठित व्यक्ती ज्यांनी समाजासाठी जे उपक्रम आणलेला आहे की क कमी खर्चामध्ये, म्हणजे आज तर पूर्णपणे चेकअप फ्रीच आहे. बऱ्याचशा गोष्टी जे लोक बाहेर जाऊन चेकअप करत नाहीत तर ते आज सगळ्या गोष्टी त्यांना इथं कळणार आहेत. जसं कोलेस्ट्रॉल असेल, लिपिड प्रोफाईल असेल, किडनी लिव्हरचे काही संबंधित आजार असतील किंवा अन्य काही आजार असतील तर ते आज दादांच्या मार्फत आज आम्हाला इथे लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा अ, एक चांगला उपक्रम आज आम्हाला मिळालेला आहे. आणि दरवर्षी दादांचं काम असंच वाढत राहो आणि दादांना पुढच्या भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Yes.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपल्या पिंपरी चिंचवड शहरातच नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण राज्या राज्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ही जयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये आणि उत्साहाने साजरी होत आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमचे मार्गदर्शक सुखदेव आप्पा नरळे यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे चिरंजीव भोसरी विधानसभेचे शहर संघटक दादासाहेब नरळे हा दरवर्षी या ठिकाणी हा उपक्रम राबवतात, मोफत आरोग्य शिबिर. आज आपण जर पाहिले तर हॉस्पिटल असतील, दवाखाना असेल तर प्रत्येक नागरिकाचं या गोष्टीमुळे कंबरडं मोडलं आहे. त्याचं जे फी आहे, पैसे आहे, इतके महागडे वस्तू झाले आहेत. दवाखान्याचं म्हणलं का कर्ज काहींना काढू लागत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून आणि हा आपला रुपीनगर, सहयोगनगर जो तळवडे भाग आहे, त्रिवेणीनगर असेल, हा जो आपला भाग आहे हा सर्वसामान्य नागरिकांचा आणि कामगार वर्गाचा हा भाग आहे. मग या ठिकाणी वर्षातून एकदा त्यांना मोफत, आपल्या खिशाला कुठली कात्री न लागता मोफत सर्वांना आपल्या आरोग्याची तपासणी करून आणि काही उपचार पण या ठिकाणी केले जातात. त्यासाठी आमचे दादासाहेब नरळे यांनी हा उपक्रम ठेवला आहे. मी खरोखर त्यांच्या उपक्रमाचं मनापासून कौतुक करतो आणि विशेष म्हणजे दरवर्षी हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. शंभर टक्के पाटील राहतील. आत्तापर्यंत चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून या ठिकाणी सुखदेव आप्पा नरळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक कार्य केले जातं. असं नाही आहे की स्वराज्य संस्थांच्या नगरपालिकांच्या निवडणुका आल्या, फक्त कोरोनाचा जर काळ वगळला तर बा तेवढाच फक्त, नाही तर प्रत्येक वर्षी हा उपक्रम त्यांचा त्या ठिकाणी राबवत असतात. आणि वेगवेगळे उप रक्तदान शिबिर असेल, नेत्रचिकित्सा असेल, हे वेगवेगळे उपक्रम दरवर्षी त्यांच्या माध्यमातून राबवले जातात.
आज आपण आपल्या या तळवडे रुपीनगर प्रभागामध्ये या बल्लाळेश्वर हाऊसिंग सोसायटीमध्ये आपल्या सर्वांचे एक आ आदरणीय वंदनीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी भोसरी विधानसभा शिवसेनेचे संघटक आमचे मित्र सन्माननीय दादासाहेबजी नरळे यांच्या वतीने या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. गेले बऱ्याच वर्षापासून आम्ही पाहतो की या आपल्या तळवडे रुपीनगर परिसरामध्ये एक चांगलं महाआरोग्य शिबिर आज दादासाहेब नरळे असतील, त्यांचे पिताश्री सुखदेवआप्पा नरळे असेल, संपूर्ण नरळे फॅमिलीच्या वतीने मोठं एक महाआरोग्य शिबिर राबवलं जातं. आपण पाहतो की आपल्या परिसरामध्ये एक चांगला मोठा कामगार वर्ग आहे आणि सर्वसामान्य जनता या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये राहते. त्या सर्वसामान्य जनतेला चांगला या आरोग्य शिबिराचा लाभ व्हावा म्हणून मला वाटतं या ठिकाणी दहा ते पंधरा प्रकारच्या शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या पूर्ण मोफत दादासाहेब नरळे यांच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांना देण्यात आलेलं आहे. निश्चितच या या परिसरातील नागरिकांना त्याचा लाभ व्हावा हा उद्देश याच्या पाठीमागं दादासाहेब नरळे यांचा आहे. या उपक्रमाला मी निश्चितच त्यांना या ठिकाणी मी माझ्या भालेकर परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. अशीच त्यांच्याकडनं, त्यांच्या परिवाराकडनं समाजाची सेवा घडो अशा मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त बाळासाहेबांच्या विचारांवर प्रेरित होऊन ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण या विचारांवर आम्ही दरवर्षी आमच्या प्रभागामध्ये आरोग्य शिबिर घेत असतो. तसेच या आरोग्य शिबिरामध्ये नागरिकांना मोफत नेत्रचिकित्सा व डोळ्यावरील जे काही विकार असतील किंवा मोतीबिंदू यावरील ऑपरेशन फ्रीमध्ये करून देण्यात येत आहे. तसेच नागरिकांचं पूर्ण बॉडी चेकअप, त्यांना कुठलं हृदय विकाराचे प्रॉब्लेम असतील, शुगर असेल, बी पी असेल, या प्रकारच्या सर्व आजारांवरती मोफत असे उपचार करून देण्यात येत आहेत. तसेच आमची लव लक्ष्मी आयुर्वेदिक संशोधन संस्था यामार्फत आम्ही दरवर्षी सर्व नागरिकांना मोफत उपचार देण्याचे प्रयत्न करत असतो. आणि यापुढे देखील आमची संकल्पना आहे की या प्रभागामध्ये नागरिकांना मोफत रुग्णालय तीनशे पासष्ट दिवस चालू करून देण्याचा आमचा मानस आहे.
आदरणीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं गेले अनेक वर्षे आमचे सर्वांचे सहकारी सुखदेव आप्पा नरळे यांचे चिरंजीव भोसरी विधानसभेचे संघटक दादासाहेब नरळे यांच्या प्रयत्नातून रुपीनगर भागातील सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर आसन, महिलांचं हिमोग्लोबिन आसन, आताच मागं लक्ष्मी आयुर्वेदिक संस्था आहे की संस्थेच्या माध्यमातून जर्मन टेक्नॉलॉजीच्या पद्धतीने शरीरातील अडोतीस आजारांवर निदान होणारं एका पाच ते सात सेकंदामध्ये अडोतीस आजारांचं निदान त्या ठिकाणी होतं. असे अनेक उपचार दादासाहेब नरळेंच्या माध्यमातून या रुपीनगर भागामध्ये शिबिराच्या माध्यमातून लोकांना त्याचा फायदा होणार आहे. गेले अनेक वर्ष दादासाहेब असन, आप्पा असेल, रुपीनगर तळवडीतील सामाजिक कार्यामध्ये त्यांचा हिरारीने सहभाग असतो. अतिशय कष्टमय जीवन जगून हे नरळे कुटुंब सोलापूर तालुक्यातून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आलं. फक्त व्यवसाय धंदा न करता या भागातील सर्वसामान्य कुटुंबांना काम देण्याचं काम त्यांनी केलं. अनेक इंडस्ट्री त्यांनी या ठिकाणी दादासाहेबांनी, सुखदेव आप्पांनी, नामदेव आसन, नवनाथ आसन यांनी या ठिकाणी इंडस्ट्री उभी केली आणि अनेक रोजगार उपलब्ध या ठिकाणी करून दिले. असे नरळे कुटुंब शहरामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक नावाजलेलं कुटुंब आहे आणि त्यांच्या माध्यमातून रुपीनगर भागातील सर्वसामान्य कुटुंबातील आरोग्यसेवा या ठिकाणी आज संपन्न होत आहे. मी आमच्या भालेकर कुटुंबियांच्या ते रुपीनगर तळवडे ग्रामस्थांच्या वतीने या आरोग्य शिबिरास शुभेच्छा देतो आणि रुपीनगरमधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की या ठिकाणी आपण या शिबिराचा अवश्यपणे लाभ घ्यावा.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.